कधी अश्लील भाषा तर कधी चुकीचा स्पर्श. छेड काढणाऱ्याला तरुणीने मास्टरमाइंडने पकडलं अन धो धो धुतलं. लहान मुलींपासून वयस्कर महिलांची सुरक्षाही जगभरातील मोठी चिंता झाली आहे. देश कुठलाही असो, तरुणी असो वा विवाहित महिला यांच्यासोबत पुरुषांचे गैरवर्तनचे अनेक धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. अशा कृत्यांना आळा घालण्यासाठी अनेक कठोर कायदे करण्यात आले, पण अजूनही नराधम वेठणीस येत नाही आहेत. त्यामुळे अशा नराधमांपासून तरुणींचे स्वतःची सुरक्षा करण्यासाठी त्यांना कराटे आणि बचावासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. प्रत्येक मुलीला आपला बचाव करता यावा म्हणून हे किती जरुरी आहे हे दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. कोलकाता बलात्कार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतलेले असताना बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहेत. पण बिहार येथील एका तरुणीने देशभरातील तरुणींना नवा आदर्श घडवून दिला आहे. एका तरुणाला मुलीसोबत फ्लर्ट करणे चांगलेच महागात पडले आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही या तरुणीच्या धाडसाचं कौतुक कराल. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये मुलगी काठीने मारहाण करताना दिसत आहे. मुलीच्या हातात एक जाड आणि लांब काठी आहे, ज्याने ती मुलाच्या हातावर, कमरेवर आणि पायावर वाईट रीतीने वार करताना दिसत आहे. असे दिसते की ती एकाच वेळी गेल्या अनेक वर्षांचा बदला घेत आहे. शेजारी एक जमाव उभा आहे जो मुलीला प्रोत्साहन देत आहे. मिळालेल्या माहितीनुसार तो बऱ्याच दिवसांपासून मुलीचा छळ करत होता आणि मुलीला येता जाता अश्लील स्पर्श आणि अश्लील कमेंटही करत होता, असे सांगण्यात येत आहे. यावेळी तरुणीने मास्टर माइंडने सगळा प्लॅन केला. गावकऱ्यांनी त्या मुलाला पकडून पीडित मुलीच्या स्वाधीन केले. त्यानंतर मुलीने त्याला चांगलीच अद्दल घडवली. तरुणीने एवढी धुलाई केली की आता तो यापुढे कोणत्याही मुलीला छेडण्याचे धाडस करणार नाही. हा व्हिडिओ @घरकेक्लेश नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, जो आतापर्यंत 75,000हून अधिक वेळा पाहिला गेला आहे. तर अनेकांनी या व्हिडिओला लाईकही केले आहे. अशा परिस्थितीत सोशल मीडिया युजर्सही व्हिडिओबाबत आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले, या मुलीला बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेची ब्रँड अँबॅसेडर करायला पाहिजे. दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, बीट it hard. तर दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, अशा लोकांसाठी हा एकमेव उपचार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.